22. विद्यार्थ्यांचा तेजोभंग. लंडन. हिंदुस्थानच्या विद्यार्थ्यांचा होता होईल तो इंग्लंडमध्ये धाडण्याचा त्यांच्या पालकांचा कल असतो. परंतु ही कल्पना आपले राष्ट्र जितकी लवकर सोडून देईल तितके उत्तम होणार आहे. आजपर्यंत हिंदुस्थानी मनामध्ये हीन स्थितीच्या अपमानाची कल्पना शिरली नसल्यामुळे त्या मनाला इंग्लंडमध्ये काहीच बोचणी लागत नसे. आजपर्यंत हिंदुस्थानच्या प्राणेंद्रियाला सूक्ष्म विचारांचे तैक्षण्य आलेले नसल्याने त्याला हीन स्थितीच्या नरकाची घाण मुळीच येत नसे. परंतु ते राजकीय सूक्ष्मतेचे तैक्षण्य आलेल्या तरुण हिंदुस्थानाला आता क्षणोक्षणी इंग्लंडसारख्या स्वतंत्र हवेतही हिंदुस्थानच्या लोकांसाठी सर्वत्र हीन स्थितीची दुर्गंधीच कशी भरलेली आहे हे अनुभवायास येऊ लागले आहे. इंग्लंडमध्ये येणाऱ्या तरुण अंतःकरणावर पहिला जो घातकी परिणाम होतो तो तेजोभंग हा होय. त्यांचे राजवाडे, त्यांची निशाणे, त्यांचे आरमार व त्यांचे वैभव पाहून हताश हिंदुस्थानच्या हताश तरुणांचे हृदयात आत्मदौर्बल्याची बीजे आपली विषारी जाळी पसरवू लागतात. अशक्य व सूक्ष्म विचारास असमर्थ असणारी ती तरुण दृष्टीवर वरच्या भपक्याला पाहून भीते, दचकते व तेजोभंगाच्या विषारी दंशाने निर्जीव होऊन जाते. दास्यातील लोकांना खरे शिक्षण म्हणजे तेजोभंगच होय हे जाणून इंग्लिश कारस्थानपटूंनी हिंदुस्थानच्या विद्यार्थ्यांना इंग्लंडात जे आजपर्यंत उत्तम प्रकारने वागवले ते एवढ्यासाठीच होय. आजपर्यंत वरवर सभ्यतेने व दिखाऊ प्रेमाने हिंदी विद्यार्थ्यांना वागवण्यात येई व त्या योगाने ते विद्यार्थी इंग्लंडमध्ये इंग्लिश लोक फारच चांगले असतात, केवळ तिकडेच अँग्लो इंडियन लोक काय ते उर्मट असतात असा समज करून घेत. त्यांच्या अंतःकरणात आत्मदौर्बल्य व बुद्धीत इंग्लिशांच्या सौजन्याचा मिथ्याभास अशी फसवणूक हिंदी विद्यार्थ्यांची होत असे. परंतु आता गेल्या 2-3 वर्षात असल्या देखाव्याला न भिणारी हिंदुस्थानची आत्मजागृती होताच पूर्वी ज्या फसवणुकी ध्यानात येत नसत त्या आता उघड होऊ लागल्या. एकाच कॉलेजात व क्लबात इंग्रजी विद्यार्थ्यांनी प्रश्न, मग तो कितीही मूर्खपणाचा असो, केला की प्रोफेसर अर्धा अर्धा तास त्यांचे समाधान करतात. परंतु हिंदी विद्यार्थ्यांनी केलेल्या मार्मिक प्रश्नासही ते कसे फेटाळून लावतात हे दृष्टीला राजकीय सूक्ष्मता येताच उघड कळू लागते. केम्ब्रिजसारख्या ठिकाणीही हिंदी विद्यार्थ्यांना जाणून बुजून आत न घेणारी कॉलेजे निघू लागली. एडिनबरोमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपल्या कह्यात ठेवता यावे म्हणून इंग्रजांच्या अधिकाराखाली बोर्डिंग्ज निघाली व त्यांचा पहिला नियम येथील विद्यार्थ्यांनी राजकीय कामात कोणतीही चर्चा करू नये हा झाला. साम्राज्य दिनाला खेडेगावातील शाळातूनही इंग्रज लहान लहान मुलास राजकीय शिक्षण देण्यात येते, परंतु हिंदी तरुणातील ग्रॅज्युएटासही राजकीय चर्चा करता कामा नये या इंग्लंडमधल्या शाळात व हिंदुस्थानातील शाळात आता भेद तो काय उरला? हिंदुस्थानी लोकास दोहोंमध्ये दास्याशिवाय दुसरे शिक्षण व अपमानाशिवाय दुसरे बक्षीस ते काय मिळणार?
मग आपल्या लोकांनी इंग्लंडमध्ये काय म्हणून यावे? उद्योगधंद्यांचे शिक्षण जपान, जर्मनी, अमेरिका येथे जितके मिळते तितके इंग्लंडमध्ये मुळीच मिळत नाही. जगाच्या प्रगतीत इंग्लंड अर्ध्या शतकाने मागे आहे. आपल्या लंगड्या हिंदुस्थानात इंग्लंड जरी भरभर चालत असले तरी अमेरिकेच्या व जर्मनीच्या गतीने त्याला कधीच मागे टाकलेले आहे. इंग्लंडमधून आजकाल जर्मनीत व अमेरिकेत विद्यार्थी जात असतात. आपण या शतकामागच्या शिक्षणासाठी काय यावे? खर्चाच्या बाबतीतही इतकेच नव्हे तर याहूनही स्वस्त पडेल. शिवाय अमेरिकेत स्वतंत्र विद्यार्थ्याला आपले पोट चालवण्याइतके कामही मिळते. मग इंग्लंडमध्ये येण्याची ही दरिद्री हौस लोक केव्हा सोडतील? खरे शिक्षण जपान, जर्मनी, अमेरिका यातच मिळेल. शास्त्रीय व व्यापारविषयक शिक्षणही तिकडेच मिळेल व इंग्लंडमध्ये होणाऱ्या तेजोभंगांच्या विषारी दंशही टाळता येईल. दिनांक 14 ऑगस्ट 1908.